अरे मॅगी भाऊ,
हा भाऊ.
मॅगी भाऊच ना रील स्टार?
हा.
अरे बोलायचं होतं तुला, आहे का वेळ थोडा?
हा, या की राव, बसा. काय म्हणतो भाऊ?
काय नाही यार, तुझे व्हिडिओ बघत असतो. तू मागच्या एका व्हिडिओ मध्ये लोकांना म्हणलं की गाड्या घेऊ नको, काय रिझन आहे आता? कारण सगळ्यांना पण कमवू दे जरा, आपली माणसं आहेत, मराठी माणसं.
नाही, मराठी माणसांना कमवू द्या. मराठी माणूस पुढे जातोय आता आनंद आहे आपल्याला, गेलाच पाहिजे तो. कारण मराठी माणूस मागं राहता कामा नये. आणि बाहेरचे लोक येऊन इथं पोट भरतात, ते एवढे मोठे मोठे दुकानं वगैरे टाकून सक्सेस होतात ते. पण मराठी माणूस स्वतःच्या राज्यातच सक्सेस व्हाय नाही. त्याच्यामुळं कसं आहे, आता जे मोठ्या मोठ्या उद्योगामध्ये शिरू द्या ना मराठी माणसांनी, त्याचं काय आपल्याला अडचण नाही. पण ह्या क्षेत्रात उतरून यात आधीच खायला नाही आपल्याला, आपण आपण कसे तरी पोट भरतोय आपलं आपल्याला माहिती आहे. कारण आहे ना, पाण्यात उतरल्यावर माणसाला पोवायला येतं, त्याशिवाय येत नाही. पण माणसांना असं वाटतं, अरे रिक्षावाला गाडी चालवतोय म्हणजे त्याचं कमवत असेल ना काहीतरी, धंदा करतोय म्हणजे कमवतच असेल, आणि तो लोकांना सांगतोय धंदा वगैरे करू नका, हे करू नका. कारण आता आपल्याला माहिती आहे आपण कसं करत असतो. त्याच्यामुळे मी सांगत असतो लोकांना की गाड्या घेऊ नका, गाड्यांमध्ये काय नाहीये, तरी लोक गाड्या घेतात. आता तुम्ही पण, मी तुझे पण व्हिडिओ पाहिले युट्यूबला, तू पण सांगत असतो की गाड्या घेऊ नका, किती धंदा आहे तुझं, तर तो रोज धंद्याचं पण टाकत असतो, एवढा एवढा धंदा झाला. आता तरी लोक एवढं बघून पण लोक शहाणपणा करतात, गाड्या घेतात, तर आपण त्याला काय बोलू शकतोय?
पण आता माझ्याकडे कमी वेळ असतो म्हणून तेवढ्या ह्याच्यात मी कमीत कमी दीड हजाराच्या पर्यंत धंदा करतो.
हम्म.
माझे बरेचसे मित्र आहेत कॅबचा धंदा रिक्षामध्ये करतात, पण ते टाइम देतात तेवढा, बारा बारा तास गाडी चालवतात, तेरा म्हणजे तेरा चौदा तास गाडी चालवतात, अडीच तीन हजार रुपये रिक्षावर धंदा होतो त्यांचा.
हम्म. हम्म.
आता मी काय खोटं बोलत नाहीये, मी स्वतःच्या डोळ्याने बघितलं. एवढं आहे, सकाळी पहाटे सहा वाजता लॉग इन करायचं आणि संध्याकाळी सहा सात वाजेपर्यंत गाडीत चालवतात ते. अडीच तीन हजार रुपये धंदा बघितलेला आहे मी. हप्त्याला अक्षरशः पंधरा सोळा हजार रुपये हप्त्याला, सात दिवसाला तेवढा टार्गेट असते त्यांचं, सोळा सतरा हजार रिक्षावर
रिक्षावर अवघड आहे राव. मला तर, मी तर करतो, मला तर एवढं काय होत नाही. आणि पळत असतील ते, पळणारे पळतात, पण किती पळतात, किती टाइम देतात ते त्यांना विचारलं पाहिजे आपण एकदा, आणि त्यांच्यावर पण फिरलं पाहिजे की बाबा खरंच अडीच तीन हजार होतो का. एकदा त्यांना आपण समोर येऊन त्यांच्या गाडीत बसून विचारलं पाहिजे त्यांना. माझा तर होत नाही एवढं ऍक्च्युअली सांगायचं म्हटलं तर. काय रिक्षावाले करत असतील त्याला आपण काय करू शकत नाही, कारण तेवढं ते टाइम पण देत असतील. मला तर वाटते पंधरा पंधरा तास देत असतील.
देतात ना, त्याशिवाय टाइम दिल्याशिवाय धंदा होणार नाही. आता आपला एक मित्र आहे, तो देहूगाव वरून येतो, सकाळी सहा वाजता इथं लॉग इन करतो, सकाळी तो नऊ दहा वाजेपर्यंत पुणे फिरून येतो, परत पिंपरी चिंचवडमध्ये येतो, राहिलेल्या टाइम मध्ये टुकू टुकू खेळत बसतो.
हम्म हम्म
उबेर वापरल, रॅपिडो वापरल, ओला कमी वापरतो, पण एवढ्या तीन ऍप मध्ये मिळून मस्तपैकी दोन अडीच हजार रुपये.
हम्म
आता तुम्हाला खरंच खोटं वाटत असेल पण आहेत असे दोघं तिघं तर माझ्या ओळखीतच आहेत, पण माझ्यासारखे असे भरपूर आहेत, माझ्यासारखे नाही सॉरी, त्या लोकांसारखे भरपूर लोक आहेत.
हम्म हम्म नाही करत असतील. आता एखाद्याला लय सवय असते झपाटून धंदा करायची, तो फक्त आहे ना मोबाईलवरच लक्ष असतं, फक्त बुकिंग. मोबाईलमध्ये काय टाइमपास करत नाही, रील्स बघणे, व्हिडिओ बघणे, व्हिडिओ काढणे, फोटो काढणे या गोष्टी तो करत नाही. त्याचा फक्त एकच ऑब्झर्वेशन असतं की धंदा, धंदा एके धंदा. सकाळी सहाला निघणार, आता तो माणूस घरी पण मला तर वाटते नऊ दहा वाजता जात असेल.
तर कसं आहे की टाइम दिला तर होईल, कारण आपण लेट निघतो. आपला सकाळचा जो पीक आवर असतो तीन, जे पहिले तीन तास होतो त्याच्यामध्ये कमीत कमी सहाशे सातशे रुपये धंदा आपला मिस होतो, तर त्याच्यामुळे आपला धंदा होत नाही थोडक्यात की सकाळी टाइम दिला की धंदा होणारच.
नाही धंद्याचा होतो ना धंदा, मी पण सांगितलेलं माझ्या व्हिडिओ मार्फत, एखाद्याचा लक असतो, नशीब असतो. तुमची गाडी फिरली ना, गाडी फिरत राहते आणि एकदा थांबली की ती थांबूनच राहते. पण धंद्याचं कसं आहे, एखादी बुकिंग जर तुम्हाला सहा वाजता आलाय आणि आले आले जर तुम्हाला एखादी दोन तीनशेची बुकिंग पडली, तिथून रिटर्न दोन तीनशे भेटले तर असा धंदा होतो ना. पण तुम्ही सहा वाजता येताय धंद्याला आणि नंतर तुमचं सगळं चालू आहे, पण तुम्हाला सात वाजेपर्यंत आठ वाजेपर्यंत बुकिंगच पडत नाही आणि आठ वाजता एखादी पडती शंभर दीडशेची, त्यात पण तुम्ही ट्रॅफिकमध्ये अडकून राहता, मग तो तसा धंदा होत नाही. एखाद्याचा लक बाय चान्स लागला तर लागलाय, असं ही लॉटरी आहे. हे धंदा जे आहे ना ते लॉटरी आहे. आता दिवाळी बघ ना तू, दिवाळी अख्खा आहे ना, अख्खा दिवाळी सगळे लोक कपडेवाल्यापासून मिठाईवाल्यापासून फटाकडेवाल्यापासून सगळे धंदे करत होते, पण रिक्षावाला मात्र घरी जाऊन झोपा काढत होता. ही परिस्थिती आहे ऍक्च्युली बघायला गेलं तर. आता जो करतो ना, ज्याचं जळतं त्यालाच माहिती असते.
नाही पण मेहनत केली ना धंदा आहे, पण तुम्हाला त्याच्यासाठी बारा बारा तास द्यावे लागतात आणि बारा तास रिक्षा चालवणं म्हणजे सोपं काम नाही. अक्षरशः मी सांगतोय तुम्हाला, माझं जवळजवळ हे उबेरवर सात आठ वर्ष झाले आणि त्याच्या अगोदर मी दोन वर्ष मी स्टँडवर रिक्षा चालवली, दहा वर्ष झाले. पण आता माझी कंबर दुखते, पाठ दुखते, हे मान दुखते, अक्षरशः डोकं दुखतं सकाळी संध्याकाळी, अजून जॉईंट मध्ये पेन होतं, म्हणजे लय त्रास होतो. कारण तोंडचं काम नाही, दहा दहा वर्ष झालं रिक्षा चालवणे, कारण आपली पोझिशन कशी असते तर कमरेला लगेच त्रास होतो, मानेला लगेच त्रास होतो.
पाईल्स मुळव्याध <laughs> ते एक महत्वाचा लय त्रास आहे.
<laughs> तिथपर्यंत नाही गेलो आपण आतापर्यंत, कारण रेग्युलर रेग्युलर मी पाणी पित असतो, कंटिन्यू पाणी प्यायचंय तुम्हाला, थोडं चालायचंय कंटिन्यू गादीवर.
नाही आता माझं ऑपरेशन झालं तर
आता मी बसायला माझ्या मस्तपैकी केलेलं आहे, सीट कव्हर वगैरे आहेत व्यवस्थित आहे.
हा एक आहे, हे माझी गाडी आहे.
हा, आणि माग माग टेकायला घेतलेले आपण व्यवस्थित.
<laughs> हा, एक गाड्या चालवताना हे बघा अशा उश्या लोड बीड सगळं घेऊन ठेवत जावा, जेणेकरून आहे ना तुमच्या कमरेला त्रास होणार नाही. एकदम मोडमध्ये
लोक मला म्हणतात काय रिक्षात झोपतो काय? आता माझे बरेचसे मित्र म्हणतात रिक्षात झोपतो का काय तू? बाबा नाही म्हणलं तेवढं लागतेच चालवायला. ते जर नाही समज म्हणजे एका महिन्यात मुळव्यात लगेचच
नाही धंदा कोणाचा होतो माहिती आहे काय? तर नवीन नवीन जे पोरं आहेत ना, नवीन सळसळतं रक्त आहे, त्यांना नुसता पैसा दिसत असतो, नुसतं पळत असतात ते. पण त्याच्यानंतरचा जो काय त्रास असतो तो त्यांना माहिती नसतो. दिसतोय पैसा म्हणून पळा वाकडा तिकडा इकडून तिकडं मारत असतात ते. पण एक धंद्याची मी एक लय ऑब्झर्व केलंय की जो माणूस धंद्यात नवीन येतो ना त्याला लय पैसा लक लागतो. आता माझी पण मी फोर व्हीलर घेतली होती, तर तुम्हाला तुमच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय मी की फोर व्हीलर घेतली होती. आता मी पहिल्या महिन्यात एक लाख रुपये पेमेंट काढलाय, दुसऱ्या महिन्यात सत्तर हजार काढलाय, तिसऱ्या महिन्यात चाळीस हजार वर आलो डायरेक्ट, आणि चौथ्या नंतर पाचव्या नंतर डायरेक्ट तीस आणि पंचवीस वर. म्हणजे ही परिस्थिती असते. नवीन नवीन आहे ना धंद्याला माणूस आहे ना, कुठल्याही धंद्यात जावं तुम्ही, नवीन नवीन लय पैसा दिसतो, पण ते नंतर ढप होतो माणूस, घायाळ होऊन जातो, ढिला पडून जातो माणूस.
ढिला पडतो माणूस. नाही धंद्याचं कसं टाइम दिला तर आहे होईल धंदा होतो. आणि पण इथून पुढे कसं आहे की बाईक टॅक्सी आहे, मेट्रो आहे, तर बस आहे.
बस आहे
आता आम्ही इथं चिंचवडला गाडी चालवतो, समजा आकुर्डीला गाडी चालवतो, आम्हाला मेट्रो स्टेशनचं भाडं दिवसभरात भरपूर पडतंय. ठीक आहे, भरपूर म्हणजे किती, आता उबेर आम्हाला इथून नव्वद पंच्याण्णव रुपये देतो, ओला शंभर एक रुपये देतोय. पण जेव्हा मेट्रो चालू होईल त्यावेळेस भक्ती शक्तीला डायरेक्ट पन्नास रुपयातच पळावं लागणार. कारण
ते ते फरक पडल. परत हिंजवडीची लाईन चालू झाली तो फरक पडल, आणि त्याचा पुढचा तिसरा टप्पा हिंजवडी ते निगडी इकडे कनेक्ट होणार आहे, आणि इकडून निगडी ते चाकण कनेक्ट होणार आहे.
ते हिंजवडीचे तर मग चाकणमध्ये मग काय नाही, कारण
मग काय करणार आहे लोक? मग तर ते गाड्या विकायचंच आहे. आणि सगळ्यात महत्वाचं हे संघटनेवाले ओला उबरच्या मागं फिरतात. आणि जो महत्वाचा विषय आहे की परमिट बंद करा, परवाने रद्द करा, याच्यासाठी कुठली संघटना लढतच नाही, कुठली संघटना रस्त्यावर होत. जे महत्वाचे मुद्दे तिथं नाही लढायचं आणि भलतीकडे लढायचं, हे पण काहीतरी झालं पाहिजे. ते सध्या तर महत्वाचं परवाने बंद झाले पाहिजे. लोकसंख्येचे जास्त परवाने व्हायला लागले, पॅसेंजर कमी आणि परवानेच जास्त, म्हणजे सगळ्यांनाच बाजाराला भिकेलच लावून टाकायचं.
ते गव्हर्नमेंट काय बघतंय की गाडी विकली जाते, परमिटचे पैसे सरकारला भेटतात, पासिंगचे भेटतात, भरपूर भरपूर पैसे पोचले असतील वरपर्यंत.
बिझनेसमॅनचा फायदा करायचा आहे, गरीबाचं काय नाही.
त्याच्यामुळं काय बंद नाही करत, लक्ष ठेवत नाहीत काय
काय सांगायचं आता, कधी व्हायचं काय माहिती. परवाने बंद झाले पाहिजेत लवकरात लवकर, जेणेकरून तर जो रिक्षावाला आहे तो टिकल, नाही तर एक दिवस असं येईल की रिक्षावाला आहे ना गायब होऊन जाईल, नाहीसा होऊन जाईल मार्केटमधून.
काय. ज्याचे हप्ते आहेत ना ते खूपच, त्यांनी खूपच मेहनत करावं. तुम्हाला चौदा चौदा तास काम करावं लागेल तेव्हा कुठं हजार रुपये सगळं जाऊन तुमच्या खिशात राहतील सगळं जाऊन, नाहीतर मग अवघड आहे सहा सात तास चालवायचं. बरेच रिक्षावाले मला कमेंट करतात माझ्या व्हिडिओत की बाबा पार्ट टाइम साठी घेऊ का? अरे भावानो, सहा सात हजार रुपये तुम्हाला महिन्याला भरायचे. आणि बरेच जण आहेत जॉब करून जॉब करून रिक्षा चालवतात.
आता नऊ हजार झालाय हप्ता.
ठीक आहे, त्यांचं काय त्यांची काय कंडिशन सांगतो तुम्हाला की संध्याकाळी येतात पाच वाजता लॉग इन करतात, त्यांना ट्रिप कुठली उचलून तेच कळत नाही, कारण ट्रॅफिक असतं सगळीकडे.
हम्म.
अक्षरशः ते वैतागतात आणि नऊ वाजताच बंद करतात. ते चारशे आणि पाचशे रुपये झाले की बंद करतात.
बुचकाळ्यात पडतात. आधीच काम करून वैतागलेले असतात आणि त्यात मग लांब जायला नको आणि मग इकडचं भाडं नको, तिकडचं भाडं नको.
हा हा. त्याच्यासाठी तुम्ही पार्ट टाइमचा तर विचारच करू नका की बाबा तुम्ही रिक्षा घेणार, पार्ट टाइम चालवणार. नवीन सांगतोय बरं का तुम्हाला, नवीन.
मग तो खेळ सगळ्या परवान्यामुळे चालू आहे ना.
हा,
परवाने चालू आहेत, अनलिमिटेड परवाने चालू आहे, त्याच्यामुळे कोणी म्हणतं बाबा चला टू व्हीलर घ्यायची तर रिक्षा घेऊ, असा विषय होतोय तो.
असंच विचार. तर अशा
आणि रिक्षा मग ते गळ्यात मारून घेतात आणि बरा.
रिक्षा फक्त काय की वाढल्या कशा सांगतो तुम्हाला. अरे गाडी घेतली दीड लाख रुपये जातात, रिक्षा घेऊया अडीच तीन लाखात भेटते, फिरायला होईल, घरात वापरायला होईल, असं करून करूनच रिक्षा वाढलेल्या आहेत.
हम्म. दोन माणसं फिरण्यापेक्षा चार पाच माणसं फिरतील रिक्षा.
तर पहिलं कसं होतं की जुन्या काळात किती पाचशे परमिट सोडायचे काहीतरी आहे ना, त्यावेळेस बरं होतं.
हा, नाही त्यावेळेस म्हणजे स- सगळ्यात मला माझ्या माहितीसाठी सांगतो, पंच्याण्णव ला शेवटचे परमिट सोडले.
लॉटरी पद्धत. हा,
त्याच्यानंतर दोन हजार बहुतेक बारा का तेरा मध्ये लॉटरी पद्धत सोडली आणि सोळा मध्ये लाईफ टाईम केलं.
लॉटरी पद्धत. हा,
पंच्याण्णव ला सगळ्यात पहिलं परमिट सोडलं, पन्नास रुपयाला परमिट होतं. त्याच्यानंतर किती गॅप द्यायला, पंच्याण्णव आणि आता पंचवीस बघा, म्हणजे ती तीस वर्ष, तीस वर्षानंतर परमिट सोडले आणि ते पण लाईफ टाईम. काय कुठल्या लॉजिकने सोडलं ते परमिट लाईफ टाईम, मला तेच कळत नाही. एवढे पॅसेंजरच्या काही चौपट पाचपट झाले ना रिक्षा, बास की आता. एक ते काहीतरी रेशो असतो, एवढे एक लाख पॅसेंजर तर त्याच्या एवढे एवढे टक्के परमिट पाहिजेत, पण ते कुठे आहे, ते जमतंय का? आता परमिटचा आकडा जास्त गेला आणि पॅसेंजरचा आकडा खाली आलाय.
ते भांडवलशाही सरकार आहे, भांडवल कंपन्या कसं मार्केटमध्ये पैसे इन्व्हेस्ट करतात, तर त्याचा त्यांना फायदा कसा, तर हे असा म्हणजे की लोकांनी घ्या गाड्या फक्त, न काही फायनान्स वाले आहे बसलेलेच आहेत.
पण उद्या अशी परिस्थिती, लोक एकमेकांना मारायला कमी नाही करणार या धंद्यापायी. जर एवढा असा जर तुम्ही कट टू कट चालले ना तर लोक एकमेकांच्या हा खिशातले पैसे काढून घ्यायला कमी नाही करणार. एवढी वाईट परिस्थिती आणून ठेवायला लागले ते आजकाल.
मग काय करायचं ह्याच्यावर, काय करता येईल उपाय?
काय आपलं साम आपलं काम आहे लोकांना जागृत करणं. आता लोकांचं काम आहे जागृत होणं किंवा न होणं. आता तुम्ही तुमच्या युट्यूबच्या माध्यमातून सांगत असता की एवढा धंदा होतो तेवढा धंदा होतो, पण माझं पण म्हणणं आहे की जेवढी जी जी सत्य परिस्थिती आहे ना ती समाजापुढे मांडत जावा, जेणेकरून ती लोक जागृत झाली पाहिजेत. आणि त्यांना आपण सांगत असतो नका घेऊ गाड्या. आता घेणं न घेणं त्यांच्या हातात आहे, त्यांचा पैसा आहे, त्यांची शक्ती आहे, त्यांची युक्ती आहे, आपण त्याला काय करू शकत नाही. फक्त आपलं काम आहे, कारण आपण या क्षेत्रात आहे, आपली जळती ते लोकांची जळाली नाही पाहिजे, आपलं हे एक कर्तव्य असतं पहिलं. त्याच्यामुळे मी लोकांना सांगत असतो, तुम्ही पण जागृत करत असता, माझा एवढा धंदा होतोय बघा, तुम्हाला या हिशोबाने गाडी घ्यायची, एवढा एवढा धंदा आहे रोजचा, घ्यायची नाही घ्यायची तुमचं इथे. आता त्याच्यामुळं काय आपण लोकांना काय तर हातापाया धरून त्यांच्या आपण नकोच घेऊ असं तर करू शकत नाही. फक्त आपण तोंडाने आपल्या व्हिडिओ मार्फत सांगू शकतो.
तुम्हाला काय वाटतं की बाबा मी समजा मी व्हिडिओ बनवतोय, अर्निंगचा डेली इन्कमचा व्हिडिओ बनवतोय, लोक माझं बघून त्यांनी लोकांनी ठरवलेलं असतं की बाबा घ्यायचीच.
हम्म.
ते फक्त विचारतात, ते ते आपला विचार म्हणजे व्हिडिओ बघून घेणं न घेणं ते विषय नाहीये. लोकांनी अगोदरच विचार केलेला की घ्यायची बाबा, फक्त ते विचारतात.
हा ते घ्यायचे त्यांच्या डोक्यात. तेच म्हणलं ना, आपण किती जरी त्यांच्या समोर आता डोकं जरी आपटलं ना, नका घेऊ गाड्या बाबा, तरी ते घेणारच आहेत गाड्या. पण आपलं कसं होतं आता, काही रिक्षावाले, आता तो रिक्षावाल्यांची मारामारी चालते रील स्टार इंस्टाग्राम ते विषय बघत असेल की बाबा डेली अर्निंग वगैरे त्याचे व्हिडिओ, त्याच्यावर किरकिर चालू असते, बाकी काही नाही.
तर कसं आहे, एक वर्ष अगोदर परिस्थिती वेगळी होती मित्रांनो. ह्या एक वर्षात खूपच गाड्या वाढलेल्या आहेत आणि इकडून तिकडून बाहेरच्या गाड्या पण आहेत. एम एच तेरा, एम एच पंधरा काय अजून एम एच झिरो तीन, झिरो चार अशा बाहेरच्या गाड्या पण आपल्या सिटीमध्ये आहेत, पिंपरी चिंचवडमध्ये, पुण्यामध्ये म्हणा. तर बिंदास मी एकाला विचारलं होतं, झिरो पाच कल्याण डोंबिवलीची गाडी होती. मी म्हणलं तुम्ही काय परमिट वगैरे ट्रान्सफर केलंय का? नाही म्हणलं, काहीच केलेलं नाही. ओला उबेर सारख्या कंपन्या त्यांना काही विचारत नाही. ओला उबेरवाल्या कंपन्या फक्त काय बघतात की केस आहे का नाही, फक्त यांच्यावर तेवढंच बघतात.
रिक्षावाल्यांवर पण आजकाल रिक्षावाल्यांवर पण बघत नाही केस आहे का नाही, मागत आता इन्क्वायरी.
हा. नाही, उबेरचं कसं असतं की बाबा ते आयडी चालूच करणार नाही. पहिलं ते बघतात, समजा चालू जरी झाला तुमचा आयडी, केस आहे तुमच्यावर, काही दिवसांनी ते होतंय आणि प्रोसेस होती आणि त्याच्यात जर तुमचं नाव निघालं, समजा तुमचं जर तुमच्यावर केस नाही, तुमच्यासारख्या नावाचा सेम आहे, हा, हा, मारून टाकलं.
हम्म. आता तुम्ही एक व्हिडिओ टाकला होता ना रिक्षावाल्याचा, रिक्षावाल्याने लुटलं आणि त्याला मारून टाकलं म्हाताऱ्याला, मग तो गुन्हेगार होता ना अटकल, तरी त्याला भेटते त्या गोष्टी, रिक्षा चालवायला भेटते, परवाने भेटतात.
नाही असं हा बऱ्याच क्रिमिनल लोकांना परमिट भेटलेले आहेत मित्रांनो. हा नियमातच बसत नाही की क्रिमिनल लोकांना परमिट भेटते, म्हणजे नियमात नसतानाही एजंट लोकांनी भरपूर जणांना परमिट काढून दिलेलं आहे.
तर आता कसं आहे, ते जुने परमिट पण, जुन्या गाड्या पण स्क्रॅप होत नाहीत, त्या पण रस्त्यावर चालूच आहेत गाड्या, तिकडं कोण लक्ष देत नाही.
चालू सर,
महत्वाचे जे मुद्दे तिकडं कोण लक्ष देत नाही. चाललंय तसं चालू द्या म्हणायचं आपण, आणि आता आपलं पण पोट भरायचं आणि ढकल गाडी ढकलत राहायची. चल मित्रा, धन्यवाद. अशीच ओळख राहू दे आपल्या आणि व्हिडिओला सपोर्ट करत जा, <laughs> रील माझे शेअर करत जा.
बर चालेल, धन्यवाद.
बाकी <laughs> धन्यवाद ओळख दिली.
भेटू भेटू परत.
ओके मित्रा, भेटू परत.
चला.